नमस्कार लाडक्या बहिणींनो आणि मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना अखेर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता हा आता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, याची तारीख ही फिक्स झालेली आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, तर याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती आणि ती हप्ता जमा होण्याची तारीख कोणती आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की माझी लाडकी बहीण योजनेतील जुलै महिन्याचे paise kadhi milnar, तर महत्त्वाची बातमी आपण पाहू शकता. तर यामध्ये मित्रांनो, राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाचे औचित्य साधून त्यांच्या बँक खात्यात जुलै महिन्याचा एक हजार एक हजार रुपयांचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, हा हप्ता त्यानुसार रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस म्हणजे येत्या आठ ऑगस्ट रोजी सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही तारीख पाहू शकता की आठ ऑगस्ट रोजी सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स या माध्यमातून दिलेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की मित्रांनो, आता अखेर जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून तो आठ तारखेला हा जमा होणार आहे. तर त्यांचं ट्विटर अकाउंटवरून पण एक अपडेट त्यांनी इथं सांगितलेलं आहे. ते पाहू शकता की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फ फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजनेचा सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्माननिधी पंधराशे रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल, असे मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.